नमस्कार मी राजधान पांडक संस्था अध्यक्ष बुलढाणार्वण गेल्या दोन दिवसापासून मराठवाड्यातील काही शाखांवर सोनं तारण कर्ज सोडवण्यासाठी काही सभासद गर्दी करत आहेत या लोकांना काही आमच्या हितचिंतकांनी असे समजावून सांगितले की बुलढाणापणमध्ये आपले सोने सत्तर हजार रुपये तोळ्याने ठेवलेले आहे व सध्या सोन्याचा भाव दीड लाख रुपये तोळा आहे बुलढाऱ्यामधून तुमचं सगळं सोनं विकणार आहे त्यामुळे तुमचं सोनं तुम्ही सोडून घ्या आणि त्या, त्या ग्रामीण भागातील ऊसतोड कामगारांना यावरती विश्वास बसला व कर्नाटकमधील एका कारखान्यावरून त्यांना पूर्ण वाहनाची व्यवस्था करून दिली की तुम्ही आपापल्या गावात जा तुमच्या नातेवाईकांना सांगा की बुलढाऱ्यामधलं सोनं सोडून घ्या मराठवाड्यामध्ये प्रत्येक शाखेवर जितकं डिपॉझिट आहे त्यापेक्षा डबल गोल्ड लोन आहे म्हणजे आमचे स्वतःचेच त्या ठिकाणी जवळपास चारशे कोटी रुपये आठवलेले आहेत त्यामुळे कोणीही म्हणजे डिस्टर्ब होण्याचं कारण नाही कारण की आम्ही आपलं संस्था इतकी मोठी आहे की ना आम्ही आपलं सोनं विकणार आहे आणि काहीच नाही आपण ते तारण ठेवलेलं सोनं आहे आपण केव्हाही नेऊ शकता संस्थेची आर्थिक परिस्थिती अतिशय उत्तम आहे आज चार हजार कोटीची कॅश सिक्युरिटी आपल्याकडे आहे तीन हजार रुपयाचं मालमत्ता संस्थेची आहे दीड हजार कोटी रुपयाचं वेरहोज लोन आहे आपल्याकडे आणि बाकी कर्ज आपलं शंभर टक्के सुरक्षित कर्ज आहे आणि बुलढाणा आरभरचा एन पी ए फक्त दोन टक्के आहे त्यामुळे सभासदांनी विनाकारण घाई करून अशा प्रकार करू नये त्यामध्ये आपले नुकसान होईल संस्थेचे नुकसान होईल माझी सगळ्यांना एकदा कळकळीची विनंती आहे आपण सगळ्याच गोष्टीचा गंभीर विचार करावा बुलढाणाबाबंची आर्थिक स्थिती बघावी आणि नंतरच काय तो योग्य निर्णय घ्यावा धन्यवाद